सोलापुरातील सामान्य रुग्णालयामध्ये धक्कादायक प्रकार घडलाय. गर्भवतीला पारिचारिकांनी फरशीवर ठेवत उपचार करण्यास सुरुवात केली होती. नातेवाईकांनी याबाबत पारिचारिकेला जाब विचारला. त्यानंतर पारिचारिका आणि नातेवाईकांमध्ये वाद झाला. त्यानंतर पारिचारिकेवर कारवाई करा अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे. चिपळूणमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. मुसळधार पावसामुळे धक्कादायक दुर्घटना घडली आहे. चिपळूणमध्ये डीबीजे कॉलेजची संरक्षक भिंत कोसळून एका विद्यार्थ्याचा मृत्यू झालाय. दरम्यान भिंत कोसळल्यानंतर शोधाशोध सुरू असताना एक विद्यार्थी बेपत्ता असल्याचं समोर आलं. मात्र नंतर मातीच्या ढिगाऱ्याखाली विद्यार्थ्याचा मृतदेह आढळलाय. शुक्रवारपासून भिंतीखाली मृतदेह होता. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तब्बल 50 तरुण इसिसच्या संपर्कात असल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. 15 फेब्रुवारी 2024 रोजी शहरातील हसूल परिसरात बेरीबाग परिसरातून NIAने 35 वर्षीय मोहम्मद जोएब खानला अटक केली होती. त्याच्या विरुद्ध शुक्रवारी मुंबईतील NIAच्या न्यायालयात आरोपपत्र दाखल करण्यात आलं. आरोपपत्रातून संभाजीनगरमध्ये सुरू असलेल्या इसिसच्या कारवायांची धक्कादायक माहिती समोर आली आहे, ज्यात किमान 50 तरुण इसिसच्या संपर्कात असल्याची माहिती समोर येते. अकोला जिल्ह्यात कुटुंबियांच्या मनाविरुद्ध लग्न केलेल्या तरुणीच्या ऑनर किलिंगचा प्रयत्न म्हणून हाणून पाडणाऱ्या एका पोलिसावर तरुणीच्या कुटुंबियांनी जीवघेणा हल्ला केलाय. अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातल्या पेडका पिंपरडोळी गावालगतची ही घटना आहे. यात मुलीच्या कुटुंबियांनी उमेश सांगळे या पोलीस शिपायावर हल्ला केला. या हल्ल्याचा व्हिडिओ जय महाराष्ट्राच्या हाती लागलाय. संध्याकाळी ही घटना घडली आहे. तरुणीच्या ऑनर किलिंगचा प्रयत्न हाणून पाडणाऱ्या पोलिसावर हल्ला झालाय. अहमदनगर शहरात कोयता गँगचा धुडगूस पाहायला मिळतोय. शहरातील नगर Pune रोडवरील कायनेटिक चौक येथे रात्रीच्या सुमारास चहाच्या टपऱ्या पाडून दिल्या आहेत. दहशत माजवण्यासाठी गुंडांकडून छोट्या टपऱ्यांचा पाडून नुकसान करण्यात आलंय. गुंडांचा दहशतीचा प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. कोयता घेऊन रोडवर आरडाओरडा करत दहशत निर्माण केली जाते. कोतवाली पोलिसांनी काही वेळातच गँगमधील 3 गुंडांना अटक केली आहे.
परदेशातून भारतातील नागरिकांना शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंगमध्ये जास्त नफ्याचे आमिष दाखवून गुंतवणूक करण्यास भाग पाडणाऱ्या सायबर चोरट्यास नवी मुंबई सायबर पोलिसांनी सुरत विमानतळावरून अटक केली आहे. कौशिक कुमार इटालिया असं या सायबर चोरट्याचं नाव असून तो मूळचा सुरत येथील रहिवासी आहे. कौशिक कुमार हा दुबईवरून भारतातील नागरिकांशी संवाद साधून त्यांना जास्त नफ्याचे आमिष दाखवून शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यास भाग पाडत होता. नवी मुंबईतील एका व्यक्तीला 1 कोटी 23 लाख रुपयांना गंडा घातल्याच्या प्रकरणाचा तपास करत असताना पोलिसांनी आरोपी विरोधात लुकआउट नोटीस काढली होती. याच दरम्यान आरोपी सुरत विमानतळावर आल्यास त्याला पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतले. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यामध्ये आंबेडकर चौक परिसर आणि चांतारा मोहल्ला भागातील दोन गटात शुक्रवारी रात्री मागील भांडणाच्या कारणावरून तुफान दंगल उसळली होती. दोन्ही गट समोरासमोर आल्याने तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. यावेळी दोन्ही गटातील जमावाने तलवार, कोयते, चाकूसह लाठ्याकाठ्यांचा सर्रास वापर करत एकमेकांवर हल्ला चढवला होता. या दंगलीत 5 जण जखमी झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला होता. जळगावात रेल्वेगाडीवर दगडफेक करण्यात आली असून अज्ञातांकडून रेल्वेगाडीवर दगडफेक करण्यात आली आहे. घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होतोय. नागपूर रेल्वे स्थानकातील रेल्वे पोलिसांनी बाळ चोरणाऱ्या महिलेला अटक केली आहे. कारवाई बाळाला आई वडिलांकडे स्वाधीन केलंय. मध्य रेल्वेवर रविवारी 14 जुलैला अभियांत्रिकी आणि देखभालीची कामे पूर्ण करण्यासाठी मेगा ब्लॉक घेण्यात आलाय. ठाणे ते दिवा रेल्वे स्थानकांदरम्यान 5 आणि 6व्या मार्गावर सकाळी 10:50 ते दुपारी 3:20 पर्यंत, तर सकाळी 11:10 ते दुपारी 4:10 पर्यंत कुर्ला आणि वाशी स्थानकांदरम्यान अप आणि डाऊन हार्बर मार्गावर हा ब्लॉक असेल. शेतकऱ्यांच्या मुलांना कुणी लग्नासाठी मुलगी द्यायला तयार होईना, त्यामुळे मुख्यमंत्री साहेब जमले तर लाडका भाऊ योजना सुद्धा आणा अशी मागणी भंडाऱ्यातील एका शेतकरी पुत्राने केली आहे. अशी योजना काढून मुख्यमंत्र्यांनी शेतकरी पुत्राला दिलासा द्यावा अशी त्याची मागणी आहे. भंडाऱ्याच्या एका तरुण शेतकऱ्याने एक फलक हातात घेतला आणि थेट गावाच्या चौकात उभा ठाकला. या तरुण शेतकऱ्याकडे अवघ्या गावाचं लक्ष लागलं होतं. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे त्याने केलेल्या मागणीमुळे सध्या हा तरुण सोशल मीडियावरही चर्चेचा विषय ठरतोय. अमरावती जिल्ह्यातील भाविकांना पंढरपूरला जाण्यासाठी 230 बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे. आषाढी एकादशीसह पंढरपूरच्या वारीकरता अमरावतीतून शेकडो भाविक पंढरपूरला जातात. भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी अमरावती एसटी बस आगाराने 10 जुलै ते 22 जुलै दरम्यान 230 बसेसची व्यवस्था केली आहे. विना आरक्षित 73 बसेसचं नियोजन करण्यात आलंय. या बसेस केवळ पंढरपूरसाठी आरक्षित करण्यात आल्या आहेत.